नमस्कार, मी डॉक्टर विजय कस्सा, लॅप्रोस्कोपी आणि मुळव्याध तज्ज्ञ. आज आपण थोडीशी चर्चा मुळव्याधीच्या लक्षणांविषयी करणार आहोत. तर मुळव्याध झालंय हे कसं ओळखायचं? कारण प्रत्येकाला प्रश्न असतो की नेमकं मला काय झालंय, तर ते कळण्यासाठी काही लक्षणं आपण चर्चा करणार आहोत. तर पहिलं लक्षण मुळव्याधीचं असं असतं की रक्तस्राव. शौचाला जाताना शौचावाटे रक्त जाणे हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. काही लोकांना शौचाबरोबर तर काही लोकांना शौचानंतर रक्त जातं आणि ते बऱ्याचदा वेदनाविरहित म्हणजे पेनलेस असतं. पेनलेस फ्रेश रक्त जातं, हे मूळव्याधीचं महत्त्वाचं लक्षण आहे. दुसरं लक्षण आहे की कोंब बाहेर येणे. तर शौचाला जाऊन आल्यावर मूळव्याधीचे कोंब बाहेर येतात आणि बऱ्याचदा ते हाताने आत ढकलायला लागतात, हे दुसरं लक्षण आहे. आणि तिसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे दुखणं. ज्यावेळेस मूळव्याध दुखायला लागतात ते शक्यतो ते पुढच्या स्टेजला गेलेले असतात, म्हणजे स्टेज 3 किंवा स्टेज 4 आपण जे म्हणतो त्या स्टेजला गेल्यावर किंवा इन्फेक्शन झाल्याशिवाय मूळव्याधी दुखत नाहीत. सुरुवातीच्या स्टेजमध्ये दुखणं हा लक्षण नसतो.